Sangli काळीघन परिसरात अवैधरित्या सोळा गायी आणि एका म्हैस टेम्पोमध्ये निर्दयीपणे कोंबून वाहतूक करणारा टेम्पो पकडण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सांगलीतील गोरक्षकांनी जनावरांसह गाडी थेट विश्रामबाग पोलीस ठाण्यात आणत जनावरांची सुटका केली. या प्रकरणी अस्लम सिकंदर खाटीक वय वर्ष चाळीस राहणार गोरडे चौक आष्टा तालुका वाळवा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विनायक सदाशिव येडके वय वर्ष सदतीस राहणार गावभाग SANGLI यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी विनायक येडके हे फायनान्स कंपनीकडे कर्ज वसुलीचे काम करतात. ते गोरक्षक संघटनेचे सदस्य आहेत. बुधवारी सकाळी आठ वाजता SANGLI कॉलेज कॉर्नर येथे बोजा असलेल्या वाहनांचा शोध घेत असताना टेम्पो एम एच दहा सी आर सव्वीस पंच्याहत्तर काळीखाण परिसरात थांबवला. टेम्पोच्या पाठीमागील ताडपदरी बाजूला करताच गाडीत जर्सी गाई म्हैस होती. गाडीत सोळा गाई एक म्हैस ताटीवाटीने कोंबून भरलेली निदर्शनास आली. गोरक्षक ओंकार माळी, सचिन सूर्यवंशी, रोहित पाटील, शिवतेज सावंत, राहुल माने, सुजल चव्हाण, चिन्मय शेट्टी, राहुल कोळी, दीपक बावकर, सुमित जाधव, आकाश जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली. जनावरांसह टेम्पो विश्रामबाग पोलीस ठाण्यात आणण्यात आला. पोलीस व गोरक्षकांनी जनावरांची सुटका केली. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून जनावरांची तपासणी करण्यात आली. या प्रकरणी अस्लम सिकंदर खाटीक वय वर्ष चाळीस राहणार गोरडे चौक आष्टा तालुका वाळवा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास विश्रामबाग पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.